शासन आपल्या दारी हा महायुती सरकारचा नवा उपक्रम जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचा उद्देश आपल्या भागातील प्रत्येक नागरिकाला शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ मिळवून देणे, त्यांच्या अडचणी आणि शंकांचे त्वरित निरसन करणे हा आहे. समस्या तुमची, उत्तर आमचे यामार्फत सरकार जनतेसाठी सदैव तत्पर राहण्याचा निर्धार करत आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. उपक्रमात सहभागी होणाऱ्या नागरिकांना त्यांच्या अडचणी, शंका किंवा सूचना थेट संबंधित नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची सोय केली गेली आहे, असेही ते यावेळी म्हणाले. या उपक्रमामुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक प्रभावी आणि पारदर्शक होईल, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणे आणि सर्व सुविधांचा फायदा घेणे अत्यावश्यक असल्याचे सांगण्यात आले. यामुळे शासनाच्या योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचेल आणि प्रशासन जनतेच्या सेवेसाठी सदैव सज्ज राहील, असे ते यावेळी म्हणाले. Prashant Kamble, Agrani news, Vita.